भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी वादग्रस्त विधान केलंय. नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त म्हणणारे कट्ट्यावर बसणारी कार्टी, कुचरट्यावर बसणाऱ्या कार्ट्याच्या आईचा पगार बबनराव लोणीकर करतो. तुझ्या अंगावरले कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची आहे. तुझ्या बापाला पेरणीला 6000 रुपये बबनराव लोणीकर यांनी दिले. लाभार्थ्यांविषयी बबनराव लोणीकर यांचं हे वादग्रस्त विधान आणि आमचंच घेतो आणि आमच्याच टंगड्या वर करतो असं लोणीकर यांनी म्हटलेलं आहे.
कुचरवट्यावर बसलेले ते 5-6 काटे 10 काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातला बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो.
नशीब ते आता एवढंच सांगायचे बाकी आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला. या महाराष्ट्राचा जन्मसुद्धा नरेंद्र मोदीमुळेच झाला. महाराष्ट्राला मुंबई नरेंद्र मोदीमुळेच मिळाली. 11 कोटी लोकांचा जन्म मराठी हा मोदीमुळेच झाला. या राज्याची जनता स्वाभिमानी आहे, ती लाचार नाही. हे जर बबन लोणीकरांना कळत नसेल तर अशा प्रकारची लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार समजतायत, अस्वाभिमानी समजतायत, मोदींच्या चरणाचे दास समजतायत, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
खरं तर कट्ट्यावर बसणाऱ्या लोकांना तुम्ही वेगवेगळी आश्वासनं दिलीत, नोकरी मिळणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, जातीप्रमाणे आरक्षण मिळणार, मराठ्यांना आरक्षण मिळणार, धनगरांना आरक्षण मिळणार, आणि या कट्ट्यावरच्या लोकांना तुम्ही फसवलंय आणि फसवून तुम्ही आमदार, मंत्री, सरकार तुमचं स्थापन झालंय, त्यामुळे त्यांना बोलण्याचा अधिकार तुम्हाला मुळीच नाही आहे.
शेतकऱ्यांचा अपमान करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार तुम्हाला नाहीये, परंतु सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती बबनराव लोणीकरांना आलेली आहे आणि मुळातच सत्ताधाऱ्यांच्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन बबनराव लोणीकरांच्या वक्तव्यातून दिसत आहे. शेतकऱ्यांची माफी बबनराव लोणीकरांनी मागितली पाहिजे आणि इथून पुढे जर का बबनराव तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान कराल तर तुम्ही लोणीकर आहात, पण मी तुपकर आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात इथून पुढे तुमचा कुठलाही कार्यक्रम गावगाड्यातला शेतकरी होऊ देणार नाही. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की बबनराव लोणीकर जिथं दिसल तिथं बुटाड्याने हाना आणि अशा पद्धतीचं वक्तव्य सत्तेतल्या कोणत्याही नेत्याची करण्याची हिंमत इथून पुढे होता कामा नये.
तर ambadasdanve यांनी एक्सपोज केलेली आहे आणि लोणीकर यांच्यावर पलटवार केलाय. ही ब्रिटिशांची देशी आवृत्ती, लोकशाहीत ही भाषा बरी नव्हे बबनराव. तुमचे कपडे बूट या जनतेमुळे, आमदारकी जनतेमुळे आहे, तुमच्या गाडीतील डिझेल जनतेमुळे आहे, तुमचे विमानाचे तिकीट हे जनतेमुळे असल्याचं त्यांनी म्हटलंय. नेतेगिरी जनतेमुळे, विधानसभेतील स्थान सुद्धा जनतेमुळे असल्याचं सुद्धा ambadasdanve यांनी म्हटलेलं आहे. तर ambadasdanve यांनी नेमकी काय एक्सपोज केलेली आहे बघूयात. तरी ब्रिटिशांची देशी आवृत्ती, लोकशाहीत ही भाषा बरी नव्हे बबनराव, कारण तुमचे कपडे बूट या जनतेमुळे, आमदारकी जनतेमुळे, तुमच्या गाडीतील डिझेल जनतेमुळे, तुमचे विमानाचे तिकीट जनतेमुळे, नेतेगिरी जनतेमुळे, विधानसभेतील स्थान जनतेमुळे, यांचे हे बोल लक्षात ठेवा, निवडणूक येते असा हल्लाबोल केलेला आहे ambadasdanve यांनी.